माझ्या पुणे भटकंतीची सुरुवात झाली. तर या भटकंतीतील पुण्यातील सुप्रसिद्ध आणि महत्त्वाची अशी तीन मंदिरे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने होते. मग मी पण पुणे भटकंतीची सुरुवात मानाच्या समजल्या जाणाऱ्या कसबा गणपतीच्या दर्शनाने केली. कसबा पेठेत असणाऱ्या ह्या गणपतीचा इतिहास 500 वर्ष जुना आहे. इथं आल्यावरती लाकडी बांधकाम असणारी दुमजली मंदिराची दर्शनी बाजू दिसते. आत आल्यावरती सभा मंडप दिसतो. त्याच्या आत दगडी खांबांवरचा अजून एक सभा मंडप आणि गाभाऱ्यात अतिशय लोभसवानी गणेशाची मूर्ती आहे. मुघलांनी ज्यावेळी पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवून विध्वंस केला, त्यावेळी छत्रपती शिवरायांनी ती जुलमी राजवट घालवून परत सोन्याचा नांगर फिरवला. त्यावेळी ग्रामदैवत म्हणून ठाकूर भट्टांच्या कुटुंबियांकरवी या मूर्तीची स्थापना केली. मंदिराच्या बाहेरच गणपतीचा कलियुगातील श्री धूमकेतू अवतार दाखवलेला आहे. यानंतर मी येऊन पोचलो पाताळेश्वर लेणी येथे. हे गुहा मंदिर जंगली महाराज रोडवरच आहे. अखंड कातळात खोदून हे मंदिर बनवलेले आहे. गुहेत जाण्या अगोदर बाहेरच्या प्रांगणात ह्या दगडी खांबांवर उभ्या असलेल्या लेण्यांमध्ये नंदी दिसतो. आतमध्ये तीन गुहा मंदिरे आहेत. एकामध्ये शिवलिंग, दुसऱ्यामध्ये पार्वती आणि तिसऱ्या गुहेमध्ये गणपती बाप्पा आहेत. गुहेच्या समोरच व्हरांड्यासारखे दोन भाग असून एका लाईनमध्ये असलेल्या दगडी खांबांवर हे गुहा मंदिर उभे आहे. शहराच्या मध्यवर्ती हे 8व्या शतकातील गुहा मंदिर असून बाहेरचा गोंगाट आणि इथली अलौकिक शांतता या परस्पर विरुद्धार्थी गोष्टी तुम्हाला इथं आल्यावरती जाणवतील. पाताळेश्वर बघून मग मी पोचलो आपल्या सुपरिचित अशा दगडूशेठ हलवाई गणपतीला. नेहमीप्रमाणेच खचाखच गर्दीतून जात दर्शन घेतलं.